मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत तुरटीबद्दल. होय, काही घरांमध्ये लोक तुरटीचा वापर जो आहे तो आफ्टर शेव्ह सारखा करतात, पण तुरटीमध्ये केवळ हेच नाही तर असे अनेक औषधी गुणधर्म बघायला मिळतात. एक ही छोटीशी तुरटी तुमच्या अनेक शारीरिक समस्या ज्या आहेत त्या चुटकीसरशी संपवू शकते. तुम्हाला हे ऐकून आश्चर्य वाटेल की तुरटीचा वापर केल्याने अनेकदा अँटीबायोटिक्सची देखील गरज भासत नाही. ही अनेक प्रकारचे इन्फेक्शन्स आणि ज्या जखमा आहेत त्या सहज बऱ्या करू शकते. ही एक अशी औषध आहे जिला लावलं आणि खाल्लं देखील जातं. नमस्कार, मी मेघाली वैष्णव आणि मी तुमचं स्वागत करते आयुष्याच्या खजिन्यामध्ये, जिथे आपण चर्चा करतो आपल्या आरोग्यावर. तर चला आज तुरटीच्या ह्याच अद्भुत गुणधर्मांबद्दल आपण जाणून घेऊयात. सर्वप्रथम बोलूया की जखमेवर तुरटी कशी काम करते. होय, जर तुम्हाला कोणत्याही प्रकारची जखम झाली असेल किंवा कट लागलेला असेल तर तुम्ही ती जागा स्वच्छ धुवून ओल्या तुरटीचा त्यावर लेप लावू शकता. यामुळे तुमचं रक्त वाहणं लगेचच थांबेल आणि जखम जी आहे ती लवकरात लवकर भरून देखील येईल. तुरटी अँटीसेप्टिक सारखं काम करतं. जर तुमची जखम खोल असेल तर तुरटीच्या पाण्यानेच तुम्ही ती जखम धुवा आणि तुरटीचा पूर्ण बारीक करून त्यावर तुम्ही शिंपडलं तरी देखील चालू शकतं. आता बोलूयात अँटी एजिंग आणि मुरमांवरील फायद्यांबद्दल. तुरटी अँटी एजिंगचंही काम उत्तम करते. कदाचित तुम्हाला हे माहिती नसेल, पण जर तुम्ही तुरटीला पाण्यात भिजवून हे हळूहळू चेहऱ्यावर जर चोळलं तर याने तुमच्या सुरकुत्या ज्या आहेत त्या देखील दूर होतात. चेहऱ्यावर होणारे मुरुम सुद्धा तुरटीचा वापर केल्याने दूर होतात मित्रांनो. आणि चेहऱ्यावरील इम्प्युरिटीज ज्या असतात त्या देखील तुरटीचा वापर करून तुम्ही दूर करू शकता. आता बोलूया की घामाची दुर्गंधीची जर तुम्हाला काही समस्या असेल तर ती कशी तुरटी दूर करू शकते. ज्यांना घामामुळे दुर्गंध येण्याची तक्रार असते अशा लोकांनी तुरटीचा वापर हा नियमित करावा. अशा लोकांनी तुरटीची पावडर तयार करून ठेवावी आणि अंघोळीनंतर त्या पावडरला पाण्यात मिसळून जिथे जिथे घाम जास्त येतो ना तिथे नीट लावायला हवी. यामुळे घाम येणार नाही आणि दुर्गंधीची जी समस्या आहे ती देखील तुमची दूर होईल. आता बोलूयात दात आणि हिरड्यांच्या समस्यांवर तुरटीचा वापर तुम्ही कसा करू शकता. तुरटीत असलेले जे अँटीबॅक्टेरियल गुण आहेत मित्रांनो, ते दात आणि हिरड्यांच्या अनेक समस्या ज्या आहेत त्या बरे करू शकतात. तसेच जर तोंडाचा वास येण्याची तुम्हाला काही तक्रार असेल तर तुरटीला तुम्ही थोडा वेळ पाण्यामध्ये भिजून ठेवा आणि ते पाणी माउथ वॉश सारखं तुम्ही वापरू शकता. जर हिरड्यांमधून रक्त येत असेल किंवा दात सडत असतील तर तुरटीची पावडर तुम्ही वापरू शकता. आता बोलूयात दमा, खोकला आणि कफावर तुरटी कशी फायदेशीर ठरू शकते. होय मित्रांनो, जर तुम्ही तुरटीचे चूर्ण चाटाल तर ज्यांना दमा, खोकला आणि कफची तक्रार आहे ना ती तुमची तक्रार नक्कीच दूर होईल. तसेच जर तोंडात फोड आले असतील तर तुम्ही याच्या पाण्याने गुळण्या करू शकता, याने तुम्हाला तात्काळ आराम मिळेल. आता बोलूया उवा आणि डॅन्ड्रफ बद्दल. जर तुमच्या केसांमध्ये उवा झाल्या असतील किंवा डोक्यात खूप जास्त डॅन्ड्रफ म्हणजेच कोंडा झालेला असेल तर तुम्ही तुरटीच्या पाण्याने तुमचे केस धुवायला सुरुवात करा. यामधील अँटीबॅक्टेरियल गुणांमुळे उवा आणि डॅन्ड्रफ जो आहे तो दोन्हीही संपून जाईल.
आता बोलूया युरिन इन्फेक्शन मध्ये तुरटी तुम्हाला कशी उपयोगी ठरू शकते. जर तुम्हाला वारंवार युरिन इन्फेक्शन होत असेल तर तुम्ही तुरटीच्या पाण्याने तुमची प्रायव्हेट जे जागा आहे ती स्वच्छ करा. यामुळे बॅक्टेरिया वाढणार नाही आणि तुम्ही जे इन्फेक्शन आहे तुम्हाला त्यापासून देखील सहज वाचू शकता. मित्रांनो, हे होते तुरटीचे फायदे. तर आजच तुम्ही तुमच्या घरी तुरटी आणा आणि तिचे हे जे औषधी गुणधर्म आहेत त्यांचा जरूर तुम्ही तुमच्या आरोग्यासाठी फायदा करून घ्या. हा व्हिडिओ लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.